ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिव अभिषेक पूजा आणि तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे सुख लाभावं, समाधानी राहावं तुम्ही, आणि तुमच्या काही समस्या असतील, अडी अडचणी असतील त्या दूर व्हाव्या म्हणून ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. आणि विशेष म्हणजे मंडळी, आज सोमवार निमित्त जे तुम्ही मनोकामना पूजा करत असतात तुम्ही मंडळी, आणि त्यापैकी बऱ्याच मंडळीच्या मनोकामना पूर्ण होतात. तर आज तुम्हाला सांगायचं तर एक मिनिट हा, आज निशा राहुल सोनवणे, निशा राहुल सोनवणे यांची मनोकामना पूर्ण झाली म्हणून आज मनोकामना पूजा ही केलेली आहे. जे आपलं नवीन मंदिर आहे, आता शिवरात्रीपासून ती खुलं करण्यात आलेलं आहे दर्शनासाठी, तर त्या मंदिरात आजही प्रथमच मनोकामना पूजा ही आपण केलेली आहे निशा राहुल सोनवणे यांची. आणि त्यानंतर एक हर्षवर्धन एकनाथ पाटील यांचा पण आज अभिषेक करण्यात आला आहे. खूप मंडळीचे जे आपल्याकडे नियमितपणे अभिषेक करतात त्यांच्या पण आज त्या ठिकाणी आपण अभिषेक करण्यात आलेले आहेत, समजा पूजा अभिषेक करण्यात आले आहेत. आज आपण शिवरात्रीपासून ते चालू केलेलं आहे त्या ठिकाणी पण. तर अशा पद्धतीनं आजच्या सोमवारी नवीन मंदिरामध्ये शिवपूजा, अभिषेक जी मनोकामनेसाठी आपण करतो आणि प्रार्थना या सर्व गोष्टी करण्यात आल्या. आज तुम्ही जी शिवपूजा मांडलेली आहे, मनोकामना शिवपूजा मांडलेली आहे, तेही तुमची मनोकामना सफल व्हावी म्हणून मी आज ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की तुमची जी काही मनोकामना असेल, कुणाची संततीबद्दल असेल, कुणाचं लग्नाच्या संदर्भात असू शकते, कुणाच्या फॅमिलीमध्ये म्हणजे कुटुंबामध्ये काही कलह असतो, सुख समाधान नसतं, त्यासाठी सुद्धा खूप मंडळी मनोकामना पूजा करत असतात. कुणाचं लग्न जमत नाही, मुलीच्या लग्नाच्या संदर्भात, कुणी कर्जबाजारी, बऱ्याच अशा गोष्टीसाठी ही मनोकामना शिवपूजा सोमवारी केली जाते. तर तुम्ही बऱ्याच मंडळींनी ती घरच्या घरी तुम्ही वाळूचं शिवलिंग करून ती पूजा मांडताय आणि ती मांडलेली पूजा ही सफल व्हावी, तुमची काय जी मनोकामना पूर्ण व्हावी अशी मी ओंकारेश्वर चरणी मी परत एकदा प्रार्थना करून हा कार्यक्रम इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.